नगर शहरातून चोरी गेलेल्या बॅटरी चोरांकडून बत्तीस हजार रुपयांच्या बॅटऱ्यासह बॅटरी चोरण्यासाठी वापरलेले पन्नास हजार रुपयांचे वाहन असा एकूण ब्याऐंशी हजार रुपयांचा बुद्धिमान कोतवाली पोलिसांनी बॅटरी चोरीच्या गुन्हेगाराकडून हस्तगत केला आहे. बॅटरी चोरीचा गुन्हा सहा एप्रिल रोजी कोतवाली पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आला होता. याचा तपास सुरू असताना हा चोरीचा गुन्हा प्रेम जितेंद्र साठे याने केल्याची माहिती कोतवाली पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, महिला police head constable Rohini Darandale, police head constable Sandeep Pitale, Vishal Dalvi, police कर्मचारी दीपक रोहोकले, तानाजी पवार, सूरज कदम, शिरीष तरटे, दत्तात्रय कोतकर, राम हंडाळ, सचिन लोळगे, सोमनाथ केकाण, महेश पवार, सोमनाथ राऊत, प्रतिभा नागरे व दक्षिण विभाग मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांनी तांत्रिक तपास करून प्रेम जितेंद्र साठे यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने बॅटरी चोरीची कबुली दिली. त्याच्याकडून पोलिसांनी चोरीच्या बॅटऱ्यांसह गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.